जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. सदा सेवी आरण्य तारुण्य काळी, मिळेना कदा कल्पनेचे निमेळी. चळेना मनी निश्चय दृढ ज्याचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. अर्थ, जो कायम आपले तारुण्य काहीतरी ध्येय घेऊन ते साध्य करण्यासाठी घालवतो, त्यामुळे त्याचे सर्व वेळ तो ज्याच्यासाठी देतो तो ते प्रयत्न करतो. त्याची कल्पना, विचार हे त्याला अनुसरून असते. मग तो असे काही कर्म जे की अरण्यप्रमाणे असते ते सुद्धा तो एखाद्या योगीप्रमाणे पार पाडतो. त्याच्या चांगल्या कामासाठी त्याच्या पाठीशी त्याच्या राघवाचा हात असतो आणि असे काम करताना तो मनाचा निश्चय जराही अजिबात ढळू देत नाही आणि असा या जगतामध्ये सर्वोत्तम आहे, धन्य आहे, असं आपल्याला श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात. ते सांगतात की या जगतामध्ये तारुण्यकाळी आपण आपल्या चांगल्या कर्माला वाहून घेतलं पाहिजे. आपण आपले जीवन काहीतरी साध्य करण्यासाठी घालवलं पाहिजे, नाहीतर आपले भविष्य हे धोक्याचे होते. आपल्या जीवनामध्ये संकटांचा खूप वर्षाव होतो आणि त्यामुळे आपले जीवन असह्य होते आणि अशामुळे आपण खूप बेकार आणि वाईट परिस्थितीला सामोरे जातो. म्हणून आपण प्रथमच चांगले कर्म, चांगले विचार डोक्यामध्ये घेऊन आपण तसेच वागत जावे, म्हणजे भविष्य आपले चांगले राहील, असं आपल्याला श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात. ते म्हणतात की तुम्ही अध्यात्म जागवा, चांगले कर्म करा. आपले जे चांगले कर्म आहे, जे आपले कर्तव्य आहे ते आपण करावे, म्हणजे आपले भविष्य, आपले हित चांगले होईल आणि देव आपल्या पाठीशी सदैव उभा राहील. तो राघव आपल्याला प्रत्येक वेळी संकटात येऊन मदतीचा हात देईल. म्हणून आपण प्रत्येक वेळी परमेश्वराचे भजन, चिंतन, कीर्तन करावे, म्हणजे आपले सदैव हित होईल. जय जय रघुवीर समर्थ.